खालापूर तालुक्यातील चौक येथील पनवेल कर्जत रेल्वे मार्गाजवळील पुलाखालील मार्गाची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. त्यातच सध्या पावसाळा सुरू झालेला आहे. त्यामुळे या मार्गावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून रस्त्याची बिकट अशी अवस्था झाली आहे. यामुळे स्थानिक रहिवाशांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. या मार्गावरून दररोज अनेक लोक ये जा करत असतात. मात्र गेल्या काही महिन्यांपासून या मार्गाची दुरुस्ती न झाल्याने त्याची अवस्था दिवसेंदिवस वाईट होत आहे. पावसामुळे या मार्गावरील खड्डे आणखी मोठे झाले आहेत. या मार्गावरील खड्ड्यांमुळे अपघात होण्याची शक्यता आहे. या समस्येवर त्वरित उपाययोजना करण्याची मागणी स्थानिक वाहनचालक व ग्रामस्थांनी केली आहे. लवकरात लवकर रस्ता दुरुस्त करावा अशी मागणी ग्रामस्थ व वाहनचालकांनी केली आहे.
मी प्रॉपर चौकचा रहिवासी आहे आणि गेले 2 वर्ष झाले तरी हीच अवस्था आहे. रेल्वेवाले फक्त थोडासा माल टाकतात, तेवढ्या पुरतं टेम्पररी करून देतात आम्हाला. गेल्या वेळेस माझा स्वतः भाऊ पण 2 वेळा पडलेला आहे. तर आमची एकच विनंती आहे, लवकरात लवकर आम्हाला हा रोड करून द्यावा, नाहीतर उडा करून द्यावा लवकरात लवकर. रेल्वेवाल्यांना ही विनंती आहे. परिस्थितीमध्ये आम्हाला पूर्ण पुष्कळ खड्डे बिड्डे, गाड्या मोठ्या मोठ्या गाड्या चालतात, आमची गाडी पण पास होत नाही. जे खड्डे पडलेले आहेत ते खड्डे आपण बुजून द्यावे ही आमची विनंती आहे. आम्ही त्यांना खूप वेळा सांगितले तरी पण ते वरच्यावर माल टाकतात, रिटर्न आहे तसंच करतात.